आज आपण hanuman dand मारतोय. हनुमान दंडामुळे पण शरीराला चांगला फायदा होतो. दुसरी गोष्ट काय आहे की तुम्ही वेगवेगळे व्यायाम प्रकार करायला पाहिजेत. जेवढं वेगवेगळे व्यायाम प्रकार कराल त्याचा चांगला फायदा होणार आहे.
अहो, hanuman dand मारल्यानंतर कंबर दुखी पण थांबू शकते ना, त्याच्यासाठी पण चांगला वापर आहे. कारण hanuman dand करताना आपल्या स्टमकचे स्नायू, परत आपलं हॅमस्ट्रिंग आणि आपली लोअर बॅक पण अशी स्ट्रॉंग होणार आहे, मजबूत होणार आहे.
सर्व लोकांना साध्या सोप्या भाषेत स्टमक म्हणण्यापेक्षा पोटाचा भाग, लोअर बॅक म्हणण्यापेक्षा पाठीचा भाग, हॅमस्ट्रिंग म्हणजे आपल्या मांडीचा मागचा भाग.
हा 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 हा
साधं सांग, लय सायन्समध्ये नाही सांगा, साधं साधं म्हणजे तिचं म्हणणं पोट, हा मांड्या, बरोबर,
हा म्हणजे हनुमान दंडाने पोट, आपल्या पाठीचे स्नायू, परत मांड्या हे मजबूत होणार आहेत. आणि हे स्नायू जर मजबूत असतील तर कमरेचा ताण कमी होतोच, त्यामुळे दुखणं कमी होऊ शकतं,
हा शंभर टक्के. पण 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 ऐक, ज्यांना सायटिकाचा जास्त त्रास आहे किंवा कमरेचा जास्त त्रास आहे त्यांना शंभर टक्के सांगू शकत नाही हनुमान दंडामुळे रिझ-, म्हणजे चांगला रिझल्ट, नुकसान होऊ शकतं.
म्हणजे त्यांना नुकसान पण होऊ शकतं.
जर नॉर्मल दुखत असेल तर करा. आणि जरी काही जणांना माहित नसतंय की दुखणं काय आहे, तुम्हाला सांगितलं साहित्यिक आहे की तुम्ही अगोदर सांगता साहित्यिक आहे साहित्यिक आहे, करून बघा.
हम्म.
जास्त ताण द्यायचा नसतो, कोणताही व्यायाम तुम्हाला त्रास देत नाही, त्यातून तुम्हाला बाहेरच काढत असतोय. ठीक आहे, आता बघूया आपण हनुमान.
पण एखाद्या वेळेस चुकला तर हो करताना,
घरातल्या वस्तू, घरातलं कुठं तर चालताना पायरीवर पाय घसरला त्यावेळेस आपण काय प्रत्येक वेळेस तू जगणार कशी, काय चुकत नाही. हे सगळ्यांनी तुम्हाला बाव केलाय, चुकतंय चुकतंय चुकतंय, असं काय होत नाही.
हा,
त्यामुळे लक्षात द्यायचं की तुम्हाला काय करायचं आहे, फक्त ऍक्शन घ्यायची आहे आणि सुरुवात करायची आहे. ठीक आहे, सुरुवात करूया हनुमान.
कारण बऱ्याच वेळा असतं ना की श्वास असा घ्या, श्वास तसा घ्या, म्हणजे असं मग ते पण असे जमायला पाहिजे ना, मग त्यामुळेच भीती वाटते बऱ्याच जणांना.
जास्त कन्फ्यूज होऊ नका, कारण तुम्ही जर बघत बसला श्वासाच्या गती तर तुम्हाला काहीच करता येणार नाही, कारण श्वासाच्या गतीमुळे तुम्ही व्यायामाकडे लक्ष देत नाही. चला सुरुवात करूया अगोदर. आता दोन्ही हाताचं अंतर बघा, हा दोन्ही पाय सरळ, पाठीचा कणा बघा, येईल तसं. हे असंच पाहिजे. श्वास घ्या सोडा, बघत बसू नका. आधी जसं जमतं तसं करायला सुरुवात करूया. श्वास काय अडकतो इथं लगेच, काय होत नाही. आता हाताच्या बाहेर पाय घ्यायचा आहे. आता माझा पाय त्या हाताच्या बाहेर आला, तुमचा येईल असं नाही लगेच, तिथे येऊ दे, काय अडचण नाही. सुरुवात करायची आहे. जाताना बघा, जशी पाण्यात खोच मारतो विहिरीत तसं फक्त घुसायचं आहे. ओके, हा हे बघा, हा
हा बरोबर.
वर यायचं परत. आता पाय बदलायचा, हा पाय पाठीमागं, दुसरा पाय पुढं.
म्हणजे कुठली पण कारण न सांगता व्यायामाला सुरुवात केली पाहिजे
आता कशी बोललेस, कारण सांगत बसू नका, सुरुवात करा, शिकायचा प्रयत्न करा.
आणि हळूहळू जमणारच आहे.
जमतंय जमतंय, सगळ्या गोष्टी जमतात. जन्माला आल्या आल्या का योगा गुरु होऊनच आपण येतो का जन्माला, किंवा आपण फिटनेस ट्रेनर म्हणून जन्माला येतो का? हळूहळू प्रत्येक प्रॅक्टिस सगळं होत जातं.
प्रत्येक दिवशी आपल्या workout मध्ये प्रगती होत जाणारच आहे.
ओके,
आपण हळूहळू करूया.
शंभर टक्के. हा, आणि असं नवीन नवीन शिका. जव जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तसं अशा पद्धतीने वेगवेगळे व्यायामाचे प्रकार शिकायला सुरुवात करा. फक्त कारण कारण सांगायचं नाही, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.